तर आज आपण गाजर, मुळा, हिरव्या मिरचीचं इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि हे लोणचं खराब होऊ नये म्हणून त्यासाठी काय टिप्स वापरायच्या आणि मस्त असा घरचाच मसाला बनवून चटपटीत असं हे लोणचं बनवणार आहोत, जे की चवीला अप्रतिम लागते. नेहमी आपण आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं, कैरीचं, आवळ्याचं किंवा हिरव्या मिरचीचं लोणचं बनवतच असतो. पण एकदा तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने गाजर, मुळा आणि मिरचीचं लोणचं नक्की ट्राय करून पहा, तुम्ही सुद्धा ह्याच्या प्रेमात पडणार आहात. इतकं सुंदर असं हे लोणचं बनवून तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हे लोणचं बनवण्यासाठी घरगुती मसाला तयार करून घेऊया. तर हा मसाला बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे आपल्याला दोन टेबलस्पून बडीशेप, दोन टेबलस्पून धने घ्यायचे आहेत, दोन टेबलस्पून इथे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत आणि दोन टेबलस्पून इथे आपल्याला काळी मोहरी घ्यायची आहे. तुम्हाला जर काळी मोहरी वापरायची नसेल तर इथे तुम्ही पिवळी मोहरी सुद्धा वापरू शकता. आणि आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला अगदी कमी गॅसवरती हलकासा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर हे मसाले लगेचच करपले जातात. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हलकासा यातून सुगंध येईल तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे मसाले जे आहेत छान असे भाजून झालेले आहेत. यामधून छान असा खमंग वास यायला लागलाय. सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला पाव चमचा मेथीदाणा घालायचा आहे. मेथीदाणा खूप जास्त घालायचा नाही, पण आवर्जून घालायचा, याने याची चव खूप छान लागते. पाव चमचा मेथीदाणा घातला, परत एकदा एक मिनिटभर परतून घेऊया आणि गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचे. तर इथे आपले मसाले भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तोपर्यंत इकडे पहा, इकडे मी गाजर, मुळा आणि मिरची घेतलेली आहे. तर इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, अर्धा किलोच इथे मी मुळा घेतलेला आहे आणि अगदी पन्नास ते साठ ग्राम इथे आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहेत. हे तिखट हिरव्या मिरच्या आहेत, त्यासाठी मी पन्नास ते साठ ग्राम वापरलेल्या आहेत. तुम्ही जर सपकवाल्या किंवा फिक्या मिरच्या वापरत असाल तर त्या तुम्ही इथे शंभर ग्राम वापरू शकता. आता हे जे गाजर आहे त्या गाजराची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी हे गाजर, मुळा आणि हिरवी मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर सुती कापडाने याला छान असं पुसून कोरडं करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने इथे आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात असायला नको, नाहीतर लोणचं हे खूप जास्त दिवस टिकणार नाही. तर इथे पहा, इथे मी गाजरावरची साल काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर ह्या मुळ्याची साल सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. गाजर आणि मुळ्याची साल काढण्याच्या अगोदरच आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला अजिबात धुवायचं नाही, नंतर यामध्ये पाणी हे राहिलं जातं. तर इथे पहा, इथे मी गाजर आणि मुळा दोन्ही सुद्धा छान असं किसून घेतलेलं आहे. यावरची साल काढून घेतली, देठाचा आणि बुडाचा भाग सुद्धा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर इथे मी गाजर आणि मुळ्याची साल काढून घेतली, त्याचा बुडाचा आणि देठाचा भाग कट करून घेतला आणि आता ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्याचे सुद्धा आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत. देठं लोणच्यामध्ये अजिबात ठेवायचे नाहीयेत, नाहीतर त्याने लोणचं लवकर खराब होतं. तर इथे मी संपूर्ण मिरच्यांची सुद्धा देठं काढून घेतलेली आहेत. आता हे आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर गाजर आणि मुळा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेऊ शकता पण इथे मी जाड किसणी घेतलेली आहे. अशा पद्धतीची जाड किसणी घ्यायची म्हणजे गाजर आणि मुळ्याला जास्त पाणी सुटणार नाही. बारीक किसणीने याला अजिबात किसायचं नाहीये. अशा पद्धतीची जाड किसणी घ्यायची आणि गाजर आणि मुळा आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून सुद्धा घेऊ शकतो, पण अशा पद्धतीचं लोणचं जे आहे ते आपण लगेचच खाऊ शकता, चवीला खूप सुंदर लागतं. तर इथे पहा, इथे मी मुळा किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जाडसर किसून घ्यायचा म्हणजे यालाच खूप जास्त पाणी सुटणार नाही. लोणचं हे जास्त दिवस टिकण्यासाठी यामध्ये पाणी अजिबात असायला नको, त्यासाठी ते आपल्याला काय करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, इथे मी मुळा किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जाडसर किसायचा आणि तुम्ही पाहू शकता याला अजिबात पाणी सुटलेलं नाही, पण तरीही गाजर आणि मुळा म्हटलं का त्याला पाणी सुटतंच, त्यासाठी इथे आपल्याला एक स्टेप करायची आहे, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी दोन्ही मुळा किसून घेतलेले आहेत. आता आपण गाजरसुद्धा किसून घेऊया. गाजराचा बोडाचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. तर इथे मी गाजर आणि मुळा दोन्ही सुद्धा छानपैकी किसून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला यामध्ये पाणी असायला नको, यासाठी एक स्टेप करायची होती, ती काय करायची तर ती आता मी तुम्हाला सांगते. तर इथे आपल्याला एखादा कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला रुमाल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा गाजर आणि मुळा घालायचा आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण पाणी यामधलं काढून टाकायचं आहे. तर याच पद्धतीने यामधलं पाणी काढून टाकलं का यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहणार नाही आणि अतिशय झटपट असं लोणचं बनवून तयार होतं आणि हे लोणचं खायला सुद्धा खूप छान लागतं आणि लगेच इन्स्टंट बनवून तयार होतं आणि खूप जास्त दिवस टिकतं सुद्धा. आता हे पाणी तुम्ही असंच त्यामध्ये काळं मीठ टाकून पिऊ शकता किंवा भाजीमध्ये वापरू शकता. तर इथे मी गाजर आणि मुळ्याचं पाणी काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता आता हा गाजर आणि जो मुळा आहे तो किती छान असा कोरडा आणि सुटसुटीत झालेला आहे, यामध्ये अजिबात पाणी सुद्धा राहिलेलं नाहीये. तर इथे पहा, इथे आपला गाजर आणि मुळा तयार झाला. आता आपल्याला ही हिरवी मिरची सुद्धा कट करून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची अशा पद्धतीने मध्यभागातून कट करून घ्यायची आणि याचे अशा पद्धतीने चार भाग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर लांब लांब सुद्धा ठेवू शकता, पण एवढी लांब मिरची खाल्ली जाणार नाही, त्यासाठी इथे मी याला चार भागामध्ये कट करून घेते. अशाच पद्धतीने हिरवी मिरची सुद्धा आता आपण कट करून घेणार आहोत. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण हिरवी मिरची सुद्धा कट करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा हळद घालायची आहे. दोन ते अडीच चमचे यामध्ये आपल्याला मीठ घालायचे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण लोणचं मुरल्यानंतर याचा मिठाचं प्रमाण कमी होतं, त्यासाठी मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं.
आणि त्याचबरोबर
सुरुवातीला जे आपण धने जिरे बडीशेप भाजून घेतले होते त्याचे सुद्धा मी मिक्सरला छान अशी भरड करून घेतलेली आहे. हलकीशी जाडसर ठेवायची, खूप जास्त पीठ करायचं नाही आणि तो मसाला सुद्धा आपल्याला यामध्ये संपूर्ण ॲड करून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट मसाला आहे, यापेक्षा जास्त किंवा यापेक्षा कमी घालू नका. तर इथे आपले संपूर्ण मसाले घालून झालेले आहेत. त्याचबरोबर इथे मी गॅसवरती पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्राम तेल आहे ते धुवाधार होईपर्यंत गरम करून घेतलं. तुम्ही पाहू शकता यातून धुवा यायला लागलेला आहे.
धुवा यायला लागला की गॅस बंद करायचा. यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा. हिंगाची टेस्ट लोणच्यामध्ये खूप छान लागते, त्यासाठी आवर्जून घाला. हिंग घालायचा, गॅस बंद करायचा आणि तेल जे आहे ते कोमट करून घ्यायचं. थंड करायचं नाही, कोमट करायचं. तर इथे पहा, इथे आपलं तेल जे आहे ते कोमट झालेलं आहे आणि कोमट झाल्यानंतर आता हे तेल आपल्याला या लोणच्यावरती घालायचं आहे. लोणच्यावरती कोमट तेल घातलं की लोणचं हे लगेच मुरल्या जातं आणि मसाल्यांना सुद्धा स्वाद खूप छान येतो. त्यासाठी तेल हे आपल्याला खूप थंड न करता कोमट असतानाच घालायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे अर्ध तेल घालून घेतलं, छान असं मिक्स करून घेऊया आणि शिल्लक राहिलेलं बाकीचं तेलसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे लोणचं जे आहे ते खूप जास्त दिवस टिकतं. तर इथे पहा, इथे मी राहिलेलं बाकीचं तेलसुद्धा ॲड करून घेतलं, ते सुद्धा छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं गाजर मुळा हिरव्या मिरचीचं इन्स्टंट असं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ते मस्त असं चटपटीत दिसतंय, पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. इतकं मस्त चटपटीत असं हे लोणचं बनवून तयार होते. तुम्ही हे लोणचं भाकरीबरोबर, पोळीबरोबर, इवन भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप सुंदर लागतं. आता याला थोडंसं प्रिझर्वेटिव्ह करण्यासाठी यामध्ये मी एक टेबलस्पून विनेगर घालत आहे. तुमच्याकडे विनेगर नसेल तर इथे तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. माझ्याकडे लिंबाचा रस नव्हता म्हणून इथे मी विनेगर घालत आहे. विनेगर घालून पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तर फायनली इथे आपलं गाजर मुळा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं बनवून तयार आहे. इतकं टेम्पटिंग दिसतंय ना, दिसायलाच पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय आणि चवीला सुद्धा मस्त असं जबरदस्त बनवून तयार होते. रोटी फुलका भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. मला सुद्धा वाटलं नव्हतं की हे लोणचं खाल्ल्यानंतर मी याच्या प्रेमात पडेल. इतकं सुंदर असं हे लोणचं बनवून तयार झालं म्हटलं तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही सुद्धा ह्या लोणच्याच्या प्रेमात पडणार आहात. इतकं सुंदर असं हे लोणचं बनवून तयार होते. तर माझ्या ह्या पद्धतीने घरीच मसाला तयार करून अगदी साधा आणि सोपं ही लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे लोणचं तुम्ही तीन ते चार महिने फ्रीजच्या बाहेर आणि फ्रीजमध्ये सहा महिने स्टोअर करून ठेवू शकता. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.